Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Maratha समाजाची अनेक वर्षांपासून जी मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, या संदर्भात राज्य मागासवर्ग आयोगाने शिफारस करून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशा प्रकारचा अहवाल दिला आणि त्या अहवालावर आधारित राज्य सरकारने आज विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये कायदा पारित केला आहे आणि मराठा समाजाला 16% आरक्षण देण्याचा निर्णय या कायद्याच्या अन्वये घेतलेला आहे. विशेषतः मी दोन्ही सभागृहांचं अभिनंदन करेन आणि आभार मानेन की एकमताने हा कायदा या ठिकाणी मंजूर झालेला आहे. हा कायदा करत असताना ओबीसींना देखील आम्ही संरक्षण दिलेलं आहे आणि ओबीसींच्या किंवा SC ST ओबीसीचं जे एकूण आता 52% आरक्षण आपल्याकडे आहे त्याला पूर्णपणे संरक्षण या कायद्याच्या माध्यमातून दिलं आहे आणि त्याच्या पलीकडे जाऊन हे 16% आरक्षण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अनेक वर्षांची जी मागणी होती ती मागणी आज आपण पूर्ण करू शकलो आहोत. राज्य सरकार ने आज कानून बनाकर मराठा समाज को आरक्षण का लाभ दिया है. बैकवर्ड क्लास कमीशन ने एक रिपोर्ट दी थी और उस रिपोर्ट में इस प्रकार का आरक्षण देने की अनुशंसा की थी और मागासवर्ग आयोग के बैकवर्ड क्लास कमीशन के उस रिपोर्ट के आधार पर आज ये निर्णय यहां पर लिया गया है. और ये निर्णय लेते समय जो ओबीसी का आरक्षण है उसको किसी भी प्रकार से कम न करते हुए उसके बाहर यह आरक्षण दिया गया है. पिछले कई दशकों से मराठा समाज जो संघर्ष कर रहा था, आज एक प्रकार से राज्य सरकार ने उसके ऊपर पूरी तरीके से कार्रवाई की है और हमारे विधानमंडल के दोनों सभागृहों ने एक मत से यूनानिमसली इस कानून को पास किया है.
सर, सबसे बड़ी चुनौती है कि कोर्ट में, क्योंकि इसके पहले भी आरक्षण सरकार ने दिया था, कोर्ट में ये कैसे टिक पाएगा ये
विरोधी पक्ष सर, मराठीत सांगा पहिल्यांदा. मराठी.
असं आहे की मागच्या वेळेस आरक्षण दिल्यानंतर कोर्टामध्ये ते गेलं, त्यावेळेस कोर्टाने काही मुद्दे उपस्थित केले होते, ज्यात विशेषतः सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड घोषित करण्याचा अधिकार हा केवळ राज्य मागासवर्ग आयोगाला आहे आणि ती प्रक्रिया त्यावेळेस पूर्ण झाली नव्हती. त्यावेळेस कमिटी तयार झाली होती आणि कमिटीने दिलेला तो निर्णय होता आणि म्हणून माननीय उच्च न्यायालयाने तो निर्णय मान्य केला नाही. त्यासोबत माननीय उच्च न्यायालयाने त्यावेळेस ज्या ज्या काही डेफिशियन्सीज सांगितल्या होत्या त्या आम्ही या कायद्यामध्ये पूर्ण केलेल्या आहेत आणि 50% वर ज्यावेळेस आपल्याला आरक्षण द्यावं लागतं त्यावेळी एक्स्ट्रॉर्डिनरी परिस्थिती काय आहे हे देखील सांगावं लागतं. त्या संदर्भात राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालातच ही शिफारस करताना ती परिस्थिती काय आहे हे मागासवर्ग आयोगाने सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या मुद्द्यांवर मागच्या वेळी माननीय उच्च न्यायालयाने स्थगिती दिली होती त्या सगळ्या मुद्द्यांचा नीट अभ्यास करून आणि त्याच्यावर तोडगा शोधून कायदेशीर दृष्ट्याने आपण हे या ठिकाणी केलेलं आहे.
सर, ये हिंदी में, सर, हिंदी में, सर, हिंदी में, सर, ये वाला हिंदी में, सर, ये हिंदी में।
मराठा संघटना आहे, त्यांचं समाधान झालं?
संघटनांचं समाधान झालं की नाही मला माहिती नाही, पण समाजाचं निश्चित याच्यामुळे समाधान होईल. संपूर्ण मराठा समाज जो आहे हा निश्चितपणे याच्यामुळे आनंदी होईल असं माझं मत आहे.
सर, हिंदी में, सर, जो आपने बताया एक्स्ट्राऑर्डिनरी कोर्ट में कैसे टिक पाए, कसौटी पे कैसे?
मागास शब्द कायद्याच्या नावामध्ये आल्यामुळे भविष्यात ही आरक्षण जे आहे ते ओबीसी मध्ये लागू होईल.
ओबीसीच्या आरक्षणाला पूर्णपणे संरक्षण देणारं कलम हे या कायद्यामध्येच टाकलेलं आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारची शंका ही योग्य नाही आहे. मुळात देशाच्या संविधानाने आरक्षण देण्याकरता जे काही निकष ठरवले आहेत, SC आणि STच्या व्यतिरिक्त कुठल्याही समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर ते शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहेत अशा प्रकारचं जोपर्यंत घोषित होत नाही तोपर्यंत आरक्षणच देता येत. त्यामुळे आणि ते अधिकार राज्य मागासवर्ग आयोगाला आहे आणि राज्य मागासवर्ग आयोगाने अभ्यासाअंती त्यांना शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास घोषित केलेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की विनाकारण कुठल्याही समाजामध्ये आशंका तयार करून समाज समोरासमोर आणण्याचं हे जे काम काही लोक करतायत ते अतिशय चुकीचं आहे. ओबीसीचं आरक्षण हे पूर्णपणे सेफ ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये कोणीही वाटेकरी नाही. हे आरक्षण त्याच्या बाहेरचं आरक्षण आहे आणि कायद्यातही तरतूद केली आहे की कायद्याच्या कलमाद्वारे ओबीसीचं आरक्षण हे सेफ केलं.
सर, हे लागू झालं, पण ज्यावेळेस हे केंद्रात जाईल त्यावेळेस ओबीसी मध्ये कन्वर्ट होणार नाही काय? ज्यावेळेस केंद्रात जाईल IAS IPS साठी त्यावेळेस ते ओबीसी मध्ये जाणार नाही का?
Sir, sir, sir,
याची अंमलबजावणी.
पाठपुराव्यामुळेच हे सगळं आरक्षण, विरोधी पक्ष असं म्हणतोय, आमच्या पाठपुराव्यामुळेच हे आरक्षण आता देणं सरकारला भाग पडलंय. शिवसेना म्हणते हे यश उद्धव ठाकरेंमुळे मिळालंय. अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया काय आहेत?
माझं मत असं आहे की हे जे काही आरक्षण मिळालेलं आहे हे संपूर्ण समाज एकत्रितपणे ही मागणी करत होता. समाजाच्या मागणीला सरकारने प्रतिसाद दिला पाहिजे, तो प्रतिसाद आम्ही दिला. यामध्ये ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केली त्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि हे सगळ्यांचं श्रेय आहे. सरकारचं तर आहेच, पण सरकारला ज्यांनी ज्यांनी मदत केली, मार्गदर्शन केलं, ते सगळ्यांचं श्रेय आहे.
आंदोलकांचे गुन्हे मागे घेण्याबाबत काही निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाला आहे का आणि कुटुंबियांना जी मदत सरकार देणार होते या संदर्भात?
या संदर्भात गुन्हे वापस करण्याच्या संदर्भात आम्ही GR एक महिन्यापूर्वीच काढला. त्या GRच्या अनुसार आतापर्यंत जवळजवळ माझी माहिती अशी आहे की 200 गुन्ह्यांच्या बद्दलचा निर्णय देखील झाला परत घेण्याच्या संदर्भात. 300 गुन्ह्यांच्या संदर्भातला निर्णय आता त्या ठिकाणी ती समिती करते आहे आणि 46 गुन्हे असे आहेत की ज्याच्यामध्ये पूर्णपणे फुटेज उपलब्ध आहे आणि त्याच्यामध्ये जो GR आपण काढलेला आहे त्या GRच्या कक्षेत ते बसत नाही. बाकी सगळे गुन्हे जवळजवळ 500 गुन्हे त्यात बसतायत, ते सगळे परत घेण्याची प्रक्रिया ही सुरू झाली.
आरक्षण लागू.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.